महाराष्ट्र शासनाचा एक नाविन्यपूर्ण असा उपक्रम माझी शाळा सुंदर शाळा या शासनाच्या ध्येय धोरणानुसार अतिशय स्तुत्य असा उपक्रम गेल्या एक वर्षापासून हा जा पहिला टप्पा संपलेला आहे आणि यावर्षी हा दुसरा टप्पा आहे आणि त्यानिमित्त आपल्या शाळेमध्ये शाळेची तपासणी करण्यासाठी, वेगवेगळ्या विभागाची तपासणी करण्यासाठी आणि सर्व विभाग पाहण्यासाठी या ठिकाणी शासनाच्या वतीने पहिल्या टप्प्यातलं तपासणी वर्ग करण्यासाठी या ठिकाणी आदरणीय केंद्र प्रमुख श्रीमान शिंदे साहेब यांच्याकडे तालखेडा आणि टाकरवण हे दोन्ही केंद्र आहेत. या दोन्ही केंद्राचे प्रमुख आपल्याकडे उपस्थित झाले आहेत. तसेच त्यांच्यासोबत त्यांना सहकार्य करण्यासाठी श्रीमान भारत ढेपे सर, मुख्याध्यापक शृंगारवाडी जिल्हा परिषद शाळा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड, अशा पद्धतीने ही टीम आपल्याकडे द्विसदस्यीय टीम आपल्याकडे तपासण्यासाठी आलेली आहे. प्रथमतः शाळेच्या वतीने आदरणीय मुख्याध्यापक सोनवणे साहेब यांच्या वतीने आणि संस्थेच्या वतीने आपलं दोघांचं या ठिकाणी खूप खूप असं अभिनंदन आणि कार्यक्रमाचा एक औपचारिकता म्हणून मी आदरणीय मुख्याध्यापक सोनवणे साहेब यांना अशी विनंती करतो की त्यांनी केंद्र प्रमुख श्रीमान शिंदे सर यांचं स्वागत करावं.
या सर पुढं.
या ठिकाणी शिंदे सर यांचं स्वागत आपल्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री सोनवणे सर हे पुष्पगुच्छ शाल देऊन सत्कार करत आहेत. सर, पुन्हा एकदा खूप खूप आपले अभिनंदन. यानंतर त्यांना सहकार्य करण्यासाठी आदरणीय भारत ढेपे सर, जिल्हा परिषद शाळा शृंगारवाडी यांचं या ठिकाणी श्रीमान सोनवणे सर हे स्वागत करतील. बस. गणेश विद्यालयाच्या या प्रांगणामध्ये आपल्या दोघांचंही विद्यार्थ्यांच्या वतीने, शाळेच्या वतीने खूप खूप या ठिकाणी अभिनंदन आणि अशा पद्धतीने या ठिकाणी छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला.
बाकी फळाची झाडं आहेत.
ही वांगी, ही पालेभाजी, पालकाची भाजी, कोथिंबीर, ही वरचीवर टाकत राहायची.
पालक कोथिंबीर लावली पण ते पावसाने गेली. हा, आता समजा.
पालक जातच नाही
आता संबंधित माणसाला
हो,
पाणी टाकलं.
त्याचा खर्च करायला हवा ना.
नाही नाही, कशाला आपण खर्च करतो त्याचं नाही काय, पण त्या पाण्यामुळं ना ते
हा,
पाण्यामुळे.
खराब नाही. ते सगळं जवळपास मिरच्या दोन वेळेस लावल्यात.
पाण्यामुळे आता हे झालेत ना आता हा, मिरची लावली, पालक लावली, वांगी लावली.
आता पलकड तांबाटे पण आले तिथं पलकड त्या जिथून दिसते.
हो.
व्यवस्थित नंबर एक.
ते पलीकडे मिरच्या ते
म्हणजे तालुक्यात अशी परसबाग नाही कोणाची.
नवीन मिरची लावली पलीकडं.
फळबाग प्लस हो.
नाही, तुमचा गेल्या वर्षी नंबर यायला पाहिजे होता बरं.
चा मुद्दा काय होता?
सगळेला सगळे मार्क देऊन टाका परसबागेत.
तर इकडून सर
आणि
सर चालू वर्ष
नवीन लावलेले ते मिरच्या.
तालुका किती तारखेला?
पाण्यामुळे काही रोप हे झालं ना, सगळीकडे लावले होते.
मिरच्या लावल्या.
हा, पाण्यामुळे पावसामुळे टमाटे ठीक आहे, टमाटे सुद्धा लागले पण ते जास्त पावसामुळे.
नाही नाही, बीओ बीओ साहेब.
तुम्ही म्हणतात ते कोथिंबीर वगैरे हे बी सगळं टाकलं होतं.
हे हे फोटो मला टा- टाका बरं, बीओला दाखवितो मी.
आणि इथून पुढं सर सर आता हे पावसाळा कमी झाला ना पुन्हा व्हिडिओ तयार करा.
चालेल. इथून पुढं
आता हे जसं जसं
सर, कोणतंही फळाचं झाड मागा आमच्याकडे, कोणतंही भारतीय असो हे असो, बेल असेल किंवा हा, सर म्हणत होते.
प्रत्येक झाड आहे. कढीपत्ता असतो भाजी लागेल. झाड आहे मोठं मोठं
परत बागेत ना
आहे ना, आहे आहे आहे
आणि त्याचं बक्षीस आहे ना.
आहे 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 पण हे एवढं करून गेल्या वर्षी एवढा धोका झाला म्हणून ते
त्याचं बक्षीस आहे काहीतरी.
नाही हो, धोका हे कसं आहे, स्पर्धेतून बाद व्हायचं नाही, धोका होऊ दे.
मूड आम्ही आमच्या पद्धतीने करतो बा काय म्हणून मग ते मूड खराब होतो तर आता मग एवढा
नाही नाही,
नाही
केल्यानंतर बी जरा इकडून या. थोडं पुढं
नाही बांबू तर तुम्हाला मागला बी बघायला भेटणार नाही. बांबू
पूर्ण गावरान आहे पण नाही नाही हे
त्याचा एक फोटो
घ्या इथे.
या ना इथे, इथे ना, इथे इथे काढून त्या गोष्टी दाखवतो ना. पण आमचं काय
झाड आहे ना, जाता येतं
नाही का? हो, बघितलं ना आपण मला दाखवायचे तर काही फोटो मग आवर्जून त्यावेळेस.
हो इथं उभा हा सर झाडाला हात लावा ना. असं आता जुने पण रामफळ आहेत पलीकडून आमच्या इकडे.
हे सगळे दीड हजार रुपये वाले आहेत.
जुना नवीन
हो, आता ते जो आयुर्मान असते ना प्रत्येकाच माणसासारखं.
नाही नाही, ह्याचं आयुर्मान असतं, त्याची जर रेग्युलर कटिंग जर केली कारण मधले वाळले असते.
बसतात, अभ्यासाला बसतात, सांगायची गरज नाही त्यांना. एकदा सांगितलंय, अशा ग्रुप ग्रुपला अभ्यासाला सगळे मुलं बसतात. वाचन करतात.
सावली हे महत्वाचं. हे एक फोटो घ्या बरं वाचन.
हा कट्टाच बसण्यासाठी केलेला आहे पोरांना.
उठू नका, वाचा जे काय असेल ते वाचा मोठ्याने पटपट.
हे इथं बसून केलेलं आहे सगळ्यांनी.
हा, वाचा तुम्ही तुमचं.
ठराविक नाही, ठराविक नाही.
क्रॉसिंग फोटो लिहित मला एक भारी.
हे जांबाचा फोटो घ्या बरं एक.
तुम्ही इथं जा, म्हणजे ते झाड दिसेल ना. इकडून घ्या, पेरू पण आले नाही काय वरी बरं भरपूर आहे ते.
अहो, झाड बी असू दे ना, हे काय जांबाचा सीझन थोडं.
आलेत ना सर्व.
हे काय लय बा- बारीक आहेत. हे जांभळा
नंबर एक आमची शाळा म्हणून सांगितलं. आमच्या बघण्यात तरी अशी शाळा नाही.
फोटो काढ.
पिलं त्याच्यामध्ये
करायचं राहिलं ते आता तुम्ही पाहिलेलं.
ते ह्याच सोलरचं.
पन्नास हजार रुपये.
गेल्या वर्षी जमा झाले होते.
तिला हे वाडा लोक तुम्हाला बघायचं.
हो. खर्च केलेले जवळजवळ एक लाख एकोणपन्नास हजार रुपये लोकवर्गणी प्राप्त झाली होती आणि लागले अडीच लाख, त्याच्यामध्ये आम्ही घालून त्या पद्धतीचा तो प्लांट तयार.
अडीच लाख लागले आम्हाला सांगा.
घ्या ना फास्ट हे जायचं.